नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी बुधवारी, शुक्रवारी आणि आता रविवारीसुद्धा, म्हणजे अशा हप्त्यातून तीन दिवस माझ्या नवीन आक्करबोट्या या कादंबरीचे क्रमशः कथन करत असतो आणि त्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ आपल्यासमोर करत आहे. आज रविवार आहे. आपण आतापर्यंत चौदा भाग पाहिलेले आहेत. पंधराव्या भागामध्ये आपण प्रवेश करतो आहोत आणि लगेच मी कथनाला सुरुवात करतो. चौदाव्या भागात स्वतःहून सासू ही वंदनाच्या घरी गेली होती हे आपण पाहिलं. म्हणजे अगदी तिचा अवतार फार वेड्या पिशासारखा झालेला होता आणि अशा अवस्थेत ती तिथं ते गेली होती. वंदनाने तिची आवभगत केली, तिला आंघोळ घातली, तिला जेवू खाऊ घातलं. चार दिवस वंदनाच्या घरी ती निवांतपणे राहिली. घरची गोष्ट काढलीच नाही, ना रत्नाची, ना योगीराजची, ना नवऱ्याची, ना घराची. आणि चार दिवसानंतर एक दिवस त्या दुपारच्या गप्पा मारत बसल्या तर एकाएकी सासूनं विचारलं वंदनाला, का हो मला हे कळेना की यार रत्नीनं योग्यावर काय जादू केली, त्याले कसं आपल्या नादी लावलं. वंदनाच्या लक्षात आलं की पुन्हा गोष्ट मूळ पदावर येत आहे. ती सावध झाली आणि मग ही गोष्ट तिच्या मनातून काढून टाकायची याच्यासाठी मग वंदना तिला म्हणाली की आत्याबाई, तुम्ही मा माय हा, माया सासू म्हणजे माही मायाच हा तुम्ही. मी तुम्हाला सांगतो की आपल्या माणसाले त्या गोष्टीचा पहिलाच हारिक आहे. तुम्ही म्हणसाल कसं, तर माह्या वक्ती तुम्हाला माहीत आहे, तुम्हीच माही बाजमाडीवर टाकली होती आणि दोनच दिवस होऊन मा भाऊ मेलाचा निरोप आला होता संध्याकाळी. मी लढत होती, पडत होती, तुम्हीच माई समजूत घालत होत्या, माई सासूबाई माई समजूत घालत होती. घरात असं वातावरण होतं, पायटं माया माया माहेराला जायचं होतं, ठरलं होतं आपलं.
पण रडता रडता काही वेळानं मी लघवीला पाठीमागं आपल्या आवारात गेली. आणि आता मले मी आता लाज सरम सोडून तुम्हाला सांगतो हां, आणि तुमचा लेक पाठीमागं आला, त्याच्या उपर तुम्ही आल्या लगिले, तुम्ही ते सगळं काय चालू होतं ते पाहिलं, पण काही बोलल्या नाही, तुम्ही वापस आले लगेच. मले सांगा, मी तुम्हाला तरी माहेराहून वापस आल्यावर म्हणलं होतं की तुम्ही तुमच्या लेकाले दटावलं काऊन नाही की का रे बेसरमा, तुला काही लाज वाटते का नाही, तिचा भाऊ मेला आणि तू तिच्या संग असं करायला. तेव्हा तुम्हीच मले म्हणल्या होत्या की माय वंदना, गाईचं वासरू जेव्हा गाईले लावूक होते तेव्हा ते आवरता आवरत नाही. तर हे हे असं आहे. आता काय झालं, दुसरी गोष्ट सांगतो, नारायण भाऊजीची. नारायण भाऊजीच्यासाठी आपण रत्नाच्या वटीत फळं टाकले आणि संध्याकाळी समजा काय द्यायचं व्हायचं ते होणार, पण जेवण झाले, जेवण चालू झाले आणि तेवढ्यातच आपल्या गीताबाईचा निरोप आला. तुम्ही सगळे तातडीने निघून गेले. पण निघताना नारायण भाऊजीनं मला म्हणलं होतं की भाभी माझी इच्छा नाही, पण मी यायले नेऊन पोचवतो आणि वापस बाईच्या घोडीनं वापस येतो. आता ही गोष्ट वंदनानं मुद्दाम सासूच्या मनात भिनवण्यासाठी की जर समजा अक्करबोटेच्या त्या आगाऊपणामुळं रत्नाला दिवस गेलेच तर ते सासूला कोणाचे दिवस आहेत असं वाटू नये म्हणून ही गोष्ट ती पटवून सांगत होती. आणि तुम्हाला माहीत नसल, ते आले बी होते घोडी घेऊन. काय घोडी घेऊन आला होता नारायण तवा? हो माय, हो आला होता. रातभर राहिला असता नारायण इथं तर लय बरं झालं असतं ग, टळलं असतं त्याचं मरण. आम्ही म्हणलंय होतं राहा म्हणून, वंदना म्हणे, पण ते राहिले नाहीत. हो ग माय, त्याचं मरण तिथं वाट पाहत असेल ना. नारायणच्या आठवणीनं ती व्याकुळ झाली, सासू व्याकुळ झाली. पण त्यातून तिला बाहेर काढून वंदना म्हणाली, पहा आता कसं आहे, ते लावू झाले होते का तेव्हा? नव्हते झाले, तरी पण आलेच का नाही? आणि तीच गोष्ट आता योगीराजची आहे. योगीराजसाठी आपण काही ते पुन्हा रत्नाच्या वटीत फळं बिळं घातले नाही, पण लग्न करून दिलं ना. हं? मग आता लग्नच करून दिलं आणि रत्ना बायकोच झाली, तर मग योगीराजले तुम्ही कसं काय आवरता? तुम्ही गेल्या तिकडे, तुमच्या मायची तब्येत बरोबर नव्हती म्हणून, आणि इकडे योगीराजनं डाव साधला. हो ग माय, हो ग माय, खरं आहे ग माय. हे बा, आणखी एक गोष्ट मी तुम्हाला बेधडक बोलतो, इतके दिवस मी बोलली नाही. तुम्ही मला म्हणल्या होत्या की रत्ना मले फुई म्हणत नाही. कशी म्हणाल फुई? तुम्ही तिचा इटाळ पाहिला, पाहिला का नाही? सासूला होच म्हणायचं काम पडलं. तुमच्या तरी सासूनं तुमचा इटाळ पाहिला होता का? सासू मुकी राहिली. आणि मग असा असल्यावर रत्ना तुम्हाला फुई कोणत्या नात्यानं म्हणाल सांगा मला. वंदना संधीच घेऊ लागली. तिला खडकावर आपटायचं, धुवून काढायचं, तिचे सगळे आतडे बाहेर पडले पाहिजेत अशी. कारण तिला हे सगळं याच्यासाठी करायचं होतं की जर समजा अक्करबोट्यामुळं काही कमी जास्त झालं तर रत्नावर तिनं संशय घेऊ नये, ते नारायणचंच आहे असं तिला वाटलं पाहिजेत म्हणून. आणि एक सांगतो, त्या दिवशी नारायण गेले, तुमच्यावर रुसून गेले, घरून निघून मायाघरी आले. मले म्हणत, मायले सांगा मी याच्या उप्पर घराचं तोंड पाहणार नाही. हे तुम्हाला ठाऊक आहे? नाही हो माय, मले काय माहीत. माय महा एक लेकरू गेलं तसं, आता हे दुसरे तसं जाऊ देऊ नको. वंदना सगळं तुले माहीत आहे, तू काही कर, पण योगी राजले घरी आण. हो आणतो ना मी, तुम्ही म्हणसाल तर आणतो. आणि तुम्हीच जर समजा त्याला घरात येऊ नको म्हणलं तर मग काय करू? नाही नाही नाही, मी तशी काही म्हणणार नाही. तू असं कर, उद्या त्याची भाकर ज्या लेकराजवळ देशील त्या लेकराजवळ निरोप दे की मायनं तुले बोलवलं.
माय महानारायण मले पाहू देव. वंदनाला नवल वाटलं. योगीराजला पहिल्यांदा सासूनं नारायण म्हटलं. आणि हे पाय, जर समजा तू ह्या निरोपांती आला नाही तर आपण दोघी जाऊ, वाशिमले जाऊ, पायटच जाऊ, त्याले त्याच्या खोलीवर गाठू आणि त्याले घरी आणूच. माय मा घर लय सुनं सुनं झालं व, लय सुनं सुनं झालं, मले करमेना महाघरात, मा हातानं समजा हेच कवलं मी. बरं आता बस झाल्या गोष्टी, मी घराकडे जातो. काय घराकडे जाता? वंदनाला नवल वाटलं. कशाला जाता घराकडं? काय घरी आता? आबा काय म्हणजे, अहो आमच्या मडक्यातली चटणी सरली असेल ना, ती तुही रत्ना थोडीच मिरच्या निसते आणि चटणी कुटते, तिच्या मायच्या घरी कदा कवा केला असाल का तिनं? आयुष्यात पहिल्यांदा सासूनं रत्नाला रत्ना म्हटलं, योगीराजला नारायण म्हटलं. म्हणजे सासू आपली पुन्हा ताळ्यावर आलेली आहे हे वंदनाच्या लक्षात आलं आणि वंदनानं तिला घरी जायची मोकळीक दिली. सासू आली घरी, तर पाठीमागच्या दरवाज्यात रत्ना मिरच्या निसत होती. रत्नाचं लक्षच नाही. सासू जवळ आली आणि तिला दटावलं, ए काय करायली वा, कवा निसल्या होत्या का मिरच्या? ठेवते मिरच्या निसशील, मिरच्या कुटशील आणि मग महा तुझ्या माहेरात तुझ्या मायजवळ महा डोमनवाडा करशील, उठा दुगर. रत्ना मुकाट्यानं उठली. तिच्या लक्षात आलं की परिस्थिती आता पहिल्यापेक्षा बदललेली आहे. ती उठली, बाजूला झाली. सासू तिथं बसली. सासू एक एक मिरची खुडू लागली. ते पाहत रत्नाच्या डोळ्यासमोर तिचा आता पुन्हा सुरू होणारा, सुरळीत सुरू होणारा संसार येऊ लागला. नमस्कार, पुन्हा भेटू बुधवारी. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स द्या आणि माझ्या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहेच.